मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मागे जेव्हा मी व्हिडिओ बनवला होता ऐतिहासिक गोष्टींवर, पण करंट विषयाचे संदर्भ घेऊन, त्यावेळी मला असं वाटलं होतं की आता यापुढे या गोष्टीवर पुन्हा व्हिडिओ बनवण्याची वेळ येऊ नये आणि आपण बनवायचंही नाही. पण मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, महाराष्ट्र पुन्हा पुन्हा पेटवण्याचा प्रयत्न होतोय आणि तो त्याच गोष्टीवरनी होतोय, म्हणून आज हा व्हिडिओ बनवतोय. मला एक सगळ्यांना विनंती आहे की इथला जो सामान्य माणूस आहे ना महाराष्ट्रामध्ये, सामान्य खूपच लोकं सामान्य आहेत, अतिसामान्य लोकं खूप कमी राहिलेले आहेत. अतिसामान्य नाही, असामान्य. सामान्य लोकांनी महाराष्ट्र बनलेला आहे. त्या सामान्य लोकांना जगू द्या, त्यांना एक मोकळा श्वास घेण्याइतपत तरी हवेत मोकळेपणा ठेवा. उगाच नको त्या विषयावरनी महाराष्ट्र पेटू नका. हा विषय आता आला याच्यामागे एक कारण असं होतं की एक मुद्दा औरंगजेबाचे कबर खोदण्याचा विषय आता मागे पडला. विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने कबर खोदण्याची भाषा केली, आम्ही खोदून टाकू, उकरून टाकू, त्याच्यासाठी राज्यभर आंदोलन झाली, त्याला काही नागपूरमध्ये तर प्रचंड हिंसक वळण मिळालं वगैरे वगैरे. त्यानंतर महाराष्ट्र काय म्हणतात तो धगधगला थोडा दिवस, तो विषय बसतो नाही तोपर्यंत आता वाघ्या कुत्र्याच्या ह्याचा विषय आला. वाघ्या कुत्र्याचा जे त्याचा पुतळा उभारलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेजारी, तर त्याच्या संदर्भातला विषय आला. आता पुतळ्याचा जो विषय आहे, वाघ्याचा पुतळा जो उभारला गेला, श्वानाचा म्हणू आपण, कुत्र्याचा म्हणण्यापेक्षा, तर मला एक मान्य आहे की इतिहासामध्ये त्याचा कुठेही उल्लेख नाही, कुठल्याही इतिहासाच्यामध्ये त्याचा उल्लेख नाही. आता तो उभारला कोणी, कोणालाच माहिती नाही. ओके, पण आपण जुन्या गोष्टीत शिरूया नको, कारण त्या जुन्या गोष्टीत शिरल्यावर मतमतांतर होतात, त्याच्यात वाद होतात. आपण सध्याच्या परिस्थितीवर येऊया. हा वाघ्याचा जो विषय आहे तो काय आताचा विषय नाही, ह्याच्या अगोदरही तो पेटला होता विषय. वाघ्या नावाच्या कुत्र्याची जी तिथे काय जे पुतळा त्याचा उभारलेला आहे तो हटवून टाकायचा, त्याचा काही संबंध नाही वगैरे वगैरे. मग तो विषय शांत कसा झाला हो? तो हटवला तर नाही, मग शांत कसा झाला? तो अजूनही तिथंच आहे, तो शांत झाला विषय. आता अचानक आत्ताचे जे संभाजीराजे आहेत, आत्ताचे संभाजीराजे म्हणतोय बरं मी, कारण chhaava चित्रपट आल्यापासून संभाजीराजांचं नाव घेतलं की तेच संभाजीराजे लोकांना आठवतात, चांगल्या गोष्टीत घ्या की वाईट घेते. त्यामुळे मी परत उल्लेख करतो की आता जे संभाजीराजे आहेत त्यांनी हा विषय उकरून काढला आणि त्यांनी असं सांगितलं की 30 मे पूर्वी तो हटवावा, नाहीतर आम्ही आंदोलन करू वगैरे वगैरे. आता महत्त्वाचा विषय म्हणजे हा विषय आत्ताच येण्यामागचं कारण काय, तर महाराष्ट्र त्यांना धगधगत ठेवायचा आहे, त्यांना तो बसू द्यायचा नाही धुळा.
मला एक आश्चर्य वाटतं, ह्या इतिहास जो असेल, इतिहास सगळ्या राज्यांना त्यांचा त्यांचा इतिहास आहे, पण ते इतके इतिहासाच्या दाढीमिशा कुरवाळत बसले नाहीत अजून. ते त्यांचा त्यांचा इतिहास जपतात. बघा ना, प्रत्येक राज्याला त्यांचा इतिहास आहे. तुम्ही बघितलात, आपल्या उत्तर प्रदेशमध्ये गेलात तर खूप आध्यात्मिक इतिहास आहे उत्तर प्रदेशला, पण तिथे कधी दंगली पेटतात का हो? इतिहास काय आहे, खरा आहे खोटा आहे सांगण्यावरून कोणी इतिहास खोटा लिहिला, कोणी इतिहास खरा लिहिला, याच्यावरून दंगली पेटतात का हो? तिथे पण 18 पगड जाती राहतात, त्या जाती जातीत कधी भांडणं होतात का हो? मग आपल्या इथेच का होतात? इतिहास चुकीचा लिहिण्याचे, इतिहास चुकीचा लिहिला गेला असं म्हणायला आपल्या इथे चुकीचा लिहिला गेला का बाकीच्यांच्या कुठे आक्षेप नाहीत ते? तर मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, मी माझा शेतकऱ्यांना प्रश्न आहे, उद्या तुम्ही हा इतिहास कुरवाळत बसा, उद्यापासून काय शेतीवर जाऊ नका, तुम्ही शेतीकामं करू नका. सामान्य माणूस जो आहे, कामगार असेल किंवा कुठे कर्मचारी म्हणून कामाला असेल, तुम्ही पण उद्या नोकरीवर जाऊ नका. तुम्ही इतिहास इतिहास करत बसा, इतिहासासाठी आंदोलन करा, तुम्हाला पोसेल इतिहास, तुमची पोटं इतिहास भरेल, काय काळजी करू नका. बघा भरतात का? नाही भरणार. शेतकऱ्याला उद्या शेतीत जायलाच लागेल, तो शेतीत गेला ना तर काय पिकणार नाही आणि देशावरही संकट येईल आणि त्याच्यावरही संकट येईल. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, हे महाराष्ट्र धगधगत ठेवणारे जी लोकं आहेत ती लोकं आहेत ना, त्यांचं पोट भरतं त्या इतिहासाचा विषय काढून. आपलं पोट भरेल का त्याच्यावर बघा, नाही भरणार. आता ह्याच्यावर मी सामान्यांना गाठवणार नाही, कारण ह्या विषयात का सामान्य उडी मारलेली नाही आणि सामान्य कधी ह्याच्याशी देणं घेणं पण नाही. तुम्ही एखाद्या गावात गेला तर तिथला माणूस कधी आंदोलनातही पडत नाही, त्याची त्याला पडलेली असते, जे काय असेल ते बघून घेतील. पण मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, हे जेव्हा बातम्यांमध्ये लोकं बघतात ना, तेव्हा कुठेतरी त्यांचं मन एक हे होतं, ज्यांना ह्या गोष्टी माहिती आहेत त्यांचं मन एकदम नैराश्याच्या गर्तेत जातं. तर कुठेतरी यांनी भान ठेवलं पाहिजे, आपण काय करतो, काय वागतो. मी एक तुम्हाला उदाहरण देतो. काँग्रेस सरकारच्या काळात राजीव गांधी सत्तेवर असताना आपली भारताची आर्थिक घडी विस्कटली होती. त्यानंतर राजीव गांधींची हत्या झाली. राजीव गांधींच्या हत्येनंतर काँग्रेससमोर पेच उभा राहिला की आर्थिक, म्हणजे काँग्रेससमोर म्हणण्यापेक्षा त्यावेळी विषय असा होता की आर्थिक घडी इतकी विस्कटलेली होती की भारत कर्जबाजार झाला होता. त्यानंतर राजीव गांधींच्या हत्येनंतर नरसिंहरावांना पंतप्रधान करण्यात आलं. त्याच्यामागे खूप राजकारण वगैरे घडलं. ते खूप काँग्रेसनं काय म्हणतात ते, काँग्रेसमध्ये जे नेते होते, नेते मंडळी, त्यांनी खूप डावपेच आखले आपणच होण्यासाठी. पण शेवटी नरसिंहराव पंतप्रधान झाले. नरसिंहराव पंतप्रधान झाले तर त्यावेळी त्यांच्यासमोर प्रश्न असा होता की जी भारत कर्जबाजार झाला आणि कर्जबाजार इतका झाला होता की त्यांना भारताला कोणी कर्ज देईना. नरसिंहरावांच्या पंतप्रधानपदाच्या काळात जेव्हा त्यांनी सूत्र हाती घेण्यापूर्वीच भारताची परिस्थिती अशी होती की भारताला ज्या गोष्टी बाहेरून आयात करायच्या आहेत बाहेरच्या देशातून जे घ्यायचे आहेत डॉलर देऊन ज्या घ्यायच्या आहेत, तर ते डॉलरमधून काही गोष्टी खरेदी करायच्या जर असतील दैनंदिन लागणाऱ्या, तर ते 2 आठवडे पुरेल एवढेच भारताकडे पैसे होते डॉलरच्या रूपात. बघा, अशावेळी करायचं काय एवढा प्रश्न पडला. म्हणजे 2 आठवड्यात जर भारताची अर्थव्यवस्था सुधारली नाही, डॉलर भारताला मिळाले नाहीत, डॉलरच्या रूपात भारताकडे पैसा आला नाही, तर भारत देश, भारतामध्ये अराजकता माजू शकते, आर्थिक आणीबाणी जाहीर करावी लागेल, दिवाळखोरी निघेल, अशी परिस्थिती होती. आणि दिवाळखोरी निघाल्यावर तुम्हाला माहिती आहे कुठला देश तर उभा करणारच नाही. भारताची अंतर्गत जी अर्थव्यवस्था आहे तीसुद्धा ही बिघडून गेली असती. तुम्हाला खोटं वाटेल, तुम्ही हा इतिहास पाहू शकता. भारतीय शासन म्हणजे भारताचे जे शासन आहे, भारत शासन, भारत सरकार, त्याला सोनं गहाण ठेवावं लागलं होतं. आणि आता कसं होतं, त्यावेळी भारताचा मध्ये त्याच्या अगोदर खूप दबदबा होता, त्यामुळे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी असेल किंवा इतर बँका असतील, बँक ऑफ लंडन असेल किंवा बँक ऑफ जपान असेल, या दोन बँकांनी भारताला सोन्यावर कर्ज देण्याची ही केली. पण सोनं तुम्हाला गहाण ठेवायला लागेल. भारतानं ते अशी मुभा ठेवली की ते सोनं आमच्याकडेच राहील, आम्ही ते इतक्या इतक्या महिन्यात तुमचं कर्ज आहे ते फेडू, 6 महिन्यात, 7 महिन्यात, अशी मुदत मागून घेतली होती भारत सरकारनं. तर ती मुदत देण्यासुद्धा त्या दोन्ही बँकांनी, म्हणजे बँक ऑफ लंडन आणि बँक ऑफ जपान या दोन्ही बँकांनी नकार दिला. तुमचं सोनं आमच्याकडे तारण ठेवायला लागेल, आमच्या ताब्यात द्यायला लागेल आणि मग तुम्हाला ते सोडवल्यानंतर परत मिळेल. शेवटी दोन सत्रामध्ये ते सोनं त्या देशांमध्ये पाठवण्यात आलं. भारतावर सोनं गहाण ठेवण्याची वेळ आलेली होती. आपण लक्षात ठेवा, आपण अशा गोष्टी करत राहिलो, जुन्या गोष्टीत रमत गेलो, तर एक दिवस लक्षात ठेवा, त्यावेळी सोनं गहाण पडलं होतं. आता अशी वेळ येईल की आपला देश गहाण ठेवायला लागेल दुसऱ्याकडे. समजलं का? त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, आपण जगा, आपण कसे जगू, प्रत्येक जणांनी स्वतःचा विचार केला, स्वतःची प्रगती साधली की बरोबर राज्य पुढे जातं. राज्य पुढे गेलं की देश पुढे जातो. पण स्वतःची प्रगती साधायला शिका. याच्यातून काहीही निष्पन्न होणार नाही मित्रांनो. मी तुम्हाला आता उदाहरणं देऊन सांगितली, कारण खरं एक तुम्हाला एक सांगू का, काय खरं आणि काय खोटं याच्यात पडण्याचा विषय नाही. जे आहे ते आहे. मला सांगा, वाघ्याची कुत्र्याची समाधी हटवली तर त्यांना काय होणार? बरं, समाधी हटवण्याचा विषयच नाही, त्याच्यामागे राजकारण काय चालतंय हे मी तुम्हाला सांगतोय. हा विषय का आताचा आहे का? वाघ्याची जो पुतळा आहे तो आता बसवलेला आहे का? नाही. मग आताच छत्रपती संभाजीराजांना कोणी अक्कल दिली एवढी की त्यांना खूप कामं असतात, राज्याचा कारभार करतात, राज्याचा कारभार ते हाकतात, तर त्यांना खूप वेळ नाही मिळाला, आता त्यांचं तिकडे लक्ष गेलं असं म्हणायला काहीसुद्धा नाही. बरं, यांचं राज्याच्या जडणघडणीत कुठे आहे का हो योगदान? हे छत्रपती जे आताचे आहेत, जे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या त्यांनी जे काही कर्तृत्व करून दाखवलं त्याच्यावर फक्त जगतायत, बाकी यांचं कर्तृत्व शून्य. काय त्यांचं कुठे फॅक्टरी आहे, कुठे कामाला जातात का हो? बघा बरं.
पण ते त्याच्या जीवावर जगतात. ते छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती होते म्हणून ह्यांना मुजरा करायचा. आता ते छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून ह्यांना का मुजरा करायचा जनतेनं? आणि ह्यांचं कर्तृत्व काय त्या शिवाजी महाराजांना घडवण्यात? या प्रश्नाची उत्तरं मित्रांनो कधीतरी शोधा. आणि माझं एक खूप सांगणं आहे, सगळे जातीधर्म एकोप्यानं राहा. या इतिहासाच्या गोष्टी इतिहास म्हणूनच त्याच्याकडे बघायचं, बाकी त्याला महत्त्व देऊ नका. ह्यांचे जे चुले पेटत आहेत ना, त्या चुली पेटणं बंद झालं पाहिजे मित्रांनो, बाकी नाही काय. त्यांना असं कळलं पाहिजे की त्यांनाही सुद्धा काम केल्याशिवाय गत्यंतर नाही, जगता येणार नाही. कारण त्यांना गोष्टी या तुम्हाला काय म्हटलं, पूर्वपुण्याईनं मिळालेल्या आहेत, ह्यांचं कर्तृत्व काहीसुद्धा नाही. तर कुठेतरी त्यांना कळू दे की राजकारण करणं हे चुकीचं आहे ह्या गोष्टीवर. आणि करायचं असेल तर तो प्रश्न धसास लागेपर्यंत ते सोडलं नाही पाहिजे. मला म्हणायचं नाही की वाघ्याची जी पुतळा आहे तो काय मी बसवलेला नाही किंवा कुठल्या एका माणसानं बसवला, ते कोणी बसवला ते कोणालाच माहिती नाही आणि त्याच्यात पडायचंही नाही. तो वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवला ना, काय वाघ्याला काय वर काय म्हणतात ते हे नाही होणार, खूप त्याचा आत्मा तडफडत राहील वगैरे असं काय, कारण त्या पुतळ्यात काहीच नसतं हो. पुतळा म्हणजे एक असे जुन्या मराठी काळात मराठीमध्ये म्हण आहे, म्हटला तर देव नाही तर दगड. तुम्ही त्याला शेंदूर फासला, तुम्ही त्याला देव म्हणता, नमस्कार केला तर तुमच्यासाठी देव झाला तो. तिराईत माणसासाठी तो दगड आहे. तसंच तो पुतळा म्हणजे ज्या कुठल्या धातूचा असेल त्याचं एक शिल्प, एवढंच त्या पुतळ्याचं नाव आहे. आपण त्याच्यात एक आपली भावना जी आहे ती त्याच्यात आपण कुठला तरी त्या पुतळ्यामध्ये मानतो. त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, तो पुतळा हटवले त्यामुळे काही कुठल्या त्या वाघ्याचा आत्मा काय तडफडत राहील असं मला वाटत नाही. त्यामुळे तो आरामात हटवा, पण त्याच्यामागचं राजकारण करू नका. आणि काय हटवायचं असेल ते पण हटवा, कारण तुमच्यासमोर तेच प्रश्न आहेत आणि तुमच्या चुली त्याच्यावरच पेटणार आहेत. त्यामुळे कुशाल पेटवा, काय संबंध नाही. आता त्याच संभाजी महाराजांना एवढे गड किल्ले, तुम्हाला सांगतो, छत्रपती संभाजी महाराजांनी जिथे पकडलं ना मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांनी जिथं अटक म्हणजे मुघलांनी ताब्यात घेतलं, तिथे तुम्ही बघायला गेलात ना तर सरदेसाईंचा वाडाची अवस्था बघा. तो निदान वाडा आहे तरी थोडाफार, तिथे पकडलं ॲक्च्युली, तिथे काहीसुद्धा नाही. त्याची या संभाजीराजांना पडली नाही. आणि ते कोल्हापूरचे श्रीमंत शाहू महाराज आहेत, ते साताऱ्याचे उदयनराजे भोसले आहेत, काही या भोसल्या घराण्याला पडलेली नाही त्याची. ते चांगलं करूया, तिथे पर्यटन कसं होईल, काय पडले नाही. त्या वाघ्या कुत्र्याची पडायला लागले आता त्यांना. म्हणजे कुठे चाललं आहे बघा. हेच जर गोव्यात ठिकाण असते ना मित्रांनो, गोव्याचा काही फार मोठा इतिहास नाही आणि जनतेला फार माहीत, पण तिथे गोव्यात पर्यटन वाढतं त्याच्या बळावर सुद्धा. आपल्या महाराष्ट्रात का नाही वाढत? कारण हे काय त्यांना काय पर्यटन वगैरे, त्यांना काय देशाचा विकास आर्थिक वगैरे हे त्यांच्या गावीसुद्धा नाही, हे त्यांच्या यादीतसुद्धा नाही ते विषय. त्यांचं फक्त एक आपलं घराणं चाललं, आपल्याला कोणीतरी छत्रपती म्हटलं, महाराज म्हटलं की हे खुश. तर त्याचं चालू आहे. तुमची पोटापाण्याची व्यवस्था ते करतील का हो कधी? बघा, महाराष्ट्र उद्या भुकेला राहिला तर कधी जेवण देतील का महाराष्ट्राला? नाही देणार. हो, त्या शिवाजी महाराजांनी स्वतः राजगादीवर बसले, पण त्यांनी रयतेचा पण विचार केला. हे करतात का रयतेचा विचार? आणि रयतेचा विचार त्या कुत्र्याची समाधी हटवून किंवा त्याचा पुतळा हटवून रयतेचं काय मोठं हित साधणार आहे ते सांगा बरं. तर नाही साधणार. अशा लोकांना मित्रांनो महाराष्ट्राच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यापासून खरंच बाजूला ठेवा आणि तुम्हीसुद्धा त्या गोष्टीत इन्व्हॉल्व होऊ नका. मी हा विषय करण्यामागचं कारण, कधीतरी आपण आपला विचार करूया, ह्या विषयात न पडलेलं बरं. कारण हे विषय तुम्ही आम्ही त्याच्यात इन्व्हॉल्व आहोत ना, म्हणून हे विषय वाढतात, लक्षात ठेवा. जेव्हा हे विषय सामान्य माणूस सोडून देईल, काय हवं ते होऊन देईल तिकडे. सामान्य माणूस जेव्हा हा असेल, बेरोजगार आहेत त्यांनी नोकरी धंद्याच्या मागे लागावं, त्यांनी अशा हातात दगडं वगैरे घेऊन येत महाराष्ट्राला पेटवण्यासाठी अजिबात पुढे येऊ नये. यांचे धंदे आपोआप बसतील की नाही बघा, पण त्याच्यासाठी तुम्ही आम्ही साक्षर होण्याची गरज आहे मित्रांनो. याच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुन्हा एक अशा नवीन व्हिडिओसह रोखठोक विषय घेऊन आपण बोलणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.